शिरपूर शहरात मध्यरात्री घडला थरारक प्रसंग. ATM फोडणारी टोळी व फिल्मी स्टाईल पोलिसांचा पाठलाग आणि अखेर पोलिसांच्या धाडसी कारवाईत टोळी जेरबंद. ATM machine चोरी करणाऱ्या टोळीच्या शिरपूर शहर पोलिसांनी फिल्मी स्टाईल पाठलाग करत डाव उधळून लावला आहे. या कारवाईत दोन संशयितांना अटक करण्यात आली असून चोरीसाठी वापरलेले पिकअप वाहन व इतर साहित्यही जप्त करण्यात आले आहे. 17 जानेवारी 2026 रोजी पहाटे 2:30 वाजच्या सुमारास शिरपूर शहरातील उपजिल्हा रुग्णालयासमोर व्यापारी संकुलात असलेले बँक ऑफ बडोदा शाखेचे ATM machine चोरी करण्याचा प्रयत्न सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. माहिती मिळताच शिरपूर शहर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मात्र पोलिसांची चाहूल लागताच संशयित पिकअप वाहनातून पसार झाले. थोड्याच वेळात पित्रेश्वर स्टॉप परिसरात संशयास्पद पिकअप वाहन आढळले. पोलिसांना पाहता संशयितांनी वाहन वेगात नेत शहादा फाट्याकडे पलायन केले. यानंतर सुरू झाला अक्षरशः चित्रपटाला लाजवणारा पाठलाग. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर नाकाबंदी, बॅरिकेड्स तोडत दैवत गावात घुसून पुन्हा महामार्गावर येत संशयितांनी पोलिसांना चकवण्याचा प्रयत्न केला. पळताना संशयितांनी पोलिसांना अडवण्यासाठी रस्त्यावर लोखंडी साखळ्या फेकल्या. मात्र पोलिसांनी आपल्या जीवाची पर्वा न करता धावत्या पिकअपच्या साखळीवर पोलीस गाडीचे टायर चढवून चोरांचा वेग कमी करण्याचा प्रयत्न केला. यात लोखंडी साखळी रस्त्यावर घासत ठिणग्या उडवत होती, तरीही पोलिसांनी पाठलाग सोडला नाही. अखेर पोलिसांच्या ससेमिरा सुटत नसल्याचे लक्षात येताच संशयितांनी चोपडा रस्त्यावर गोदी शिवारात चालत्या वाहनातून उड्या मारून अंधारात पसार झाले. यानंतर पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी विशेष पथक तयार करून अवघ्या काही तासातच पोलिसांनी टोळीच्या माग काढत संशयित हेमंत सुखलाल माळी, वय 21, राहणार बिरडई, तालुका जिल्हा धुळे व विधुर उर्फ विजय देवा जाधव, राहणार वसंतनगर, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव यांना पिकअप व लोखंडी साखळी, दोरखंड व इतर साहित्यांसह ताब्यात घेतले. धक्कादायक बाब म्हणजे पोलीस तपासात संशयितांनी चक्क यूट्यूबवर व्हिडिओ पाहून ATM चोरीची पद्धत शिकल्याची कबुली दिली. त्यांनी धुळे आणि अंमळनेरमध्येही अशाच प्रकारचे ATM फोडल्याची कबुली दिली. या प्रकरणी संशयितांविरोधात गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून न्यायालयाने त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. ही संपूर्ण कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी, PSI Sandeep Darwade आणि शहर पोलीस ठाण्याचे DB पथकाचे police head constable Ravindra Akhadmal, Rajendra Rokade, police constable Arif Tadvi, Sachin Wagh, Jitendra Ahirrao, Yogesh Dabhade, Govind Koli, Bhatu Salunke, Vinod Akhadmal, Manoj Mahajan, Prashant Pawar, Soma Thakare, Manoj Dabhade व चालक पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र महाले आदींनी केली आहे.
साधारणतः रात्री 2:30 वाजता एक शाहरुख पिंजारी नावाचा एक रिक्षा चालकाचा फोन शिरपूर पोलीस स्टेशनला आला आणि 112 डायलला एक फोन आला की बँक ऑफ बडोदा येथील ATM समोर एक पिकअप व्हॅन आणि दोन इसम संशयितरित्या तिथे फिरत आहे. त्या अनुषंगाने सिनियर PI परदेशी व त्यांच्या टीमने तात्काळ तिथे धाव घेतली असता सदर पिकअप व्हॅन आणि दोन इसम हे तात्काळ तिथं ते पळायला लागले. पोलीस स्टेशनने लगेच नाकाबंदी करून शिरपूर तालुका पोलीस स्टेशन आणि थाळनेर इथे नाकाबंदी लावली. सदरची व्हॅन मध्य प्रदेश दिशेने पळू लागली, पण त्यांना कळलं की पुढे नाकाबंदी आहे म्हणून त्यांनी हाडाखेड नाकाच्या इथे पुन्हा टर्न मारून ते चोपडा फाट्याकडे जायला लागले. चोपडा फाट्याकडे देखील पोलिसांनी अतिशय जिद्दीने त्याचा पाठलाग केला. चोपडा फाट्याच्या इकडे संबंधित व्हॅन टाकून हे दोन्ही आरोपी पळून गेले. त्याच्यानंतर काही तांत्रिक पद्धतीने तपास करून आणि फास्टॅगवरनं रिव्हर्स आपण त्यांचा तपास करून दोन आरोपी हेमंत सुखलाल माळी राहणार धुळे आणि विजय देवा जाधव राहणार जिल्हा जळगाव या दोघांना आपण ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडनं पिकअप व्हॅन देखील आपण जप्त केलेली आहे व इतर जेवढं साहित्य होतं ते देखील जप्त केलेलं आहे. सदर आरोपींनी अंमळनेर येथील देखील सेम मोडसने ATM theft केलेले आहे आणि धुळे शहर पोलीस स्टेशनवर देखील त्यांच्यावर सेम ATM थेफ्टचा गुन्हा दाखल आहे. मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना एक आवाहन करू इच्छितो की ज्याप्रमाणे शाहरुख पिंजारी रिक्षा चालक यांनी पोलिसांना अतिशय योग्य वेळी माहिती दिली आणि आपण हा इतका मोठा गुन्हा उघडकीस आणू शकलो, तसेच सर्व नागरिकांना असे आवाहन करण्यात येते की कोणत्याही स्थितीमध्ये आपल्याला काही सस्पिशियस आढळलं तर तात्काळ 112 डायल 112वर आपण कॉल करा. धन्यवाद.